माझ्या भाषणात तुम्ही कधी कर्जमाफी ऐकलंय का? अंथरूण पाहून हातपाय पसरायचे असतात. शेतकरी कर्जमाफीबद्दल प्रश्न विचारताच उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांनी दिलेलं हे बेजबाबदार उत्तर. खरं तर अजितदादा म्हणजे दिलेला शब्द पाळणार नेता अशी त्यांची राज्यभर ओळख आहे. ajit pawar म्हणजे खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी असं व्यक्तिमत्व. दादांचा वादा ही टॅगलाईन सुद्धा राष्ट्रवादीनं यंदाच्या विधानसभेत घराघरात पोहोचवली होती. मात्र निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफीची आश्वासनं देऊनही आपण असा कुठलाच दावा केला नसल्याचं दादा म्हणतायत. त्यामुळे शेतकरी कर्जमाफी होणार की नाही याबाबत बळीराजाच्या मनात शंका येऊ लागल्यात. अजित पवारांशिवाय हसन मुश्रीफ आणि कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची विधानं बघता निवडणुकीपूर्वी मोठमोठ्या बढाया मारणाऱ्या महायुती सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या मुद्द्यावरून फसवल्याची चर्चा रंगू लागल्यात. कर्जमाफीला नेमका कोणता अडथळा येतोय? कर्जमाफी मिळणं खरंच शक्य आहे का? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. नेमकं काय घडलं ते आधी पाहूयात. तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी पुण्यातील दौंडमध्ये एका जाहीर कार्यक्रमात हजेरी लावली. या कार्यक्रमात त्यांनी जोरदार भाषण सुद्धा केलं. अजित पवारांचं भाषण सुरू असतानाच एका शेतकऱ्यानं त्यांना कर्जमाफीबाबत विचारणा केली. मात्र त्यावर उत्तर देताना अजित पवारांनी शेतकऱ्यांचं टेन्शन वाढवलं. माझ्या भाषणात तुम्ही कधी कर्जमाफीचं ऐकलंय का? तुला माहितीये का की अंथरूण बघून हातपाय पसरायचे असतात. राज्याचा गाडा आपल्याकडे आहे. आपण दोघं नंतर बसू, चर्चा करू. तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तू मला तुझा सल्ला दे आणि मग त्यातूनच काही जमत असेल तर मग आपण करू, करायला काही कमी नाही पडणार, असं ajit pawar म्हणाले. यावर लाडकी बहीण योजनेमुळे जशी महिलांनी तुम्हाला साथ दिली तशी शेतकऱ्यांनी तुम्हाला कर्जमाफीच्या आश्वासनामुळे सपोर्ट दिला असं शेतकरी म्हणाला. त्यावर उत्तर देत ajit pawar म्हणाले, म्हणूनच आम्ही तीन पाच सात पूर्णांक पाच एच पी क्षमतेच्या मोटारीची वीज बिलं माफ केली. काही काहींची तर तीन तीन चार चार लाखांपर्यंतची वीज बिलं होती, झिरो करून दिली, झिरो. अजित पवारांच्या या बेताल उत्तरानं शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार की नाही याबाबत आता शंका घेतली जाते. अजितदादांनी शेतकरी कर्जमाफीबद्दल जे विधान केलं काहीसं तसंच पद्धतीचं वक्तव्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांनी केलं. महायुतीकडून निवडणूक प्रचारात शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं गेलं होतं. मात्र लाडकी बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांची कर्जमाफीला काही प्रमाणात उशीर होऊ शकतो असं सांगत माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या आशेला सुरुंग लावला. तर दुसरीकडे विधानसभेच्या निवडणुका आता संपलेल्या आहेत, आता पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत कर्जमाफी करणार आहोत असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलं. खरं तर devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतरच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल महायुतीनं वचननाम्यात दिलेलं जे आश्वासन आहे ते पूर्ण करू असं देखील म्हटलं होतं. मात्र अजितदादा आणि इतर नेत्यांच्या विधानानं संभ्रम निर्माण झाला आहे.
शेतकरी हा खरं तर जगाचा पोशिंदा, मात्र आजही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या अडचणी काही कमी होताना दिसत नाहीयेत. त्यावर उपाय म्हणून महायुती सरकारनं शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळवून देण्यासाठी नमो शेतकरी सन्मान योजना आणली होती. या योजनेअंतर्गत केंद्राप्रमाणे राज्य सरकारकडून सुद्धा दरवर्षी सहा हजार रुपये देण्यात येतात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वीज पुरवठा विना व्यत्यय सुरू राहावा यावर राज्य सरकारनं भर दिलाय. राज्यातील तब्बल चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासंदर्भात सरकारनं पावलं उचलली. सौर ऊर्जा कृषी योजना राबवली. कोकणातील शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल याकडे लक्ष देत काजू महामंडळातर्फे शेतकऱ्यांना अनुदान सुद्धा देण्यात आलं. पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक दुष्काळ सदृश भागांमध्ये नारपार गिरणा, वैनगंगा नळगंगा आणि वैतरणा गोदावरी यांसारख्या नदी जोड प्रकल्पांना सुद्धा मंजुरी दिली. त्यामुळं सरकारनं शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही असंही म्हणता येणार नाहीये. परंतु शेतकऱ्याला आशा असते ती कर्जमाफीची. कर्जाची एक रकमी रक्कम माफ झाल्यानंतर शेतकऱ्याला खरा आनंद मिळतो किंवा त्याच्यावरील संकट टळतं, ही सुद्धा खरी गोष्ट आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी आम्ही सत्तेत आल्यास शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन महायुती सरकारनं दिलं होतं. तब्बल दोनशे बत्तीस जागा जिंकत मोठ्या बहुमतानं सरकार स्थापन सुद्धा झालं. सत्तेत आल्यानंतर सरकारनं लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणि इतरही काही महत्त्वाचे निर्णय घेतले, पण कर्जमाफीबाबत कोणताही ठोस निर्णय अजून तरी घेण्यात आलेला नाहीये. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकारनं अर्थसंकल्पात वित्तीय तरतूद केलेली नाहीये. ती तरतूद न करताच कर्जमाफीची नुकतीच घोषणा करण्यात आलेली आहे. आता फेब्रुवारी महिन्यात राज्य सरकार अर्थसंकल्प सादर करेल. त्यात शेतकरी कर्जमाफीसाठी कोणती आर्थिक तरतूद करता येते का हे देखील पाहावं लागेल. त्यानंतरच कर्जमाफी होईल की नाही हे स्पष्ट होईल. शेतकरी कर्जमाफीचा विषय अडकलाय त्याचं आणखीन एक कारण म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेवर राज्य सरकारचा प्रचंड पैसा खर्च होतोय. मात्र महिलांना खुश करण्यासाठी ही योजना सुरू ठेवावी लागणार आहे असं देखील चित्र दिसतंय. मात्र आता लाडक्या बहिणींना सुद्धा अनेक अटी घालण्यात आल्या आहेत. त्याचाच अर्थ सरकारी तिजोरीत पैसे नाहीयेत हे देखील स्पष्ट होत आहे. त्यामुळे सुद्धा शेतकरी कर्जमाफीचा निर्णय अडकलेला दिसतोय. बाकी तुम्हाला काय वाटतं, mahayuti sarkar शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल का की शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्यात येतील? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.